सुरेश म्हात्रे साहेब यांच्या शुभहस्ते शक्ती आणि युक्तीचं प्रतीक.
कल्याण पूर्वेतील एंजल इंग्लिश स्कूलमध्ये शनिवार दिनांक 22 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता आणि रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी कल्याण डोंबिवली परिसरातील कुस्तीगीर संस्थेमार्फत अंतिम चाचणी स्पर्धा व निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद पुणे यांच्यामार्फत आयोजित केलेल्या या प्रौढ गट, माती विभाग व गादी विभाग तसेच महिला आणि कुमार मुले मुली यांच्या स्पर्धेसाठी अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेसाठी कल्याण डोंबिवली परिसर कुस्तीगीर संघ सहभागी होण्यासाठी निवड चाचणी स्पर्धेचे संयुक्त आयोजन दिनांक 22 मार्च 2025 ते 23 मार्च 2025पर्यंत एंजल इंग्लिश स्कूल, चिंचपाडा, ग्रामपंचायत ऑफिसजवळ येथे करण्यात आले होते. सदर स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित म्हणून आमदार सौ सुलभाताई गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे, मारुती पाटील, हेमंत पाटील, स्वप्नील पाटील, जयवंत भोईर, गुरुनाथ म्हात्रे, भगवान म्हात्रे, विलास म्हात्रे, नवीन म्हात्रे इत्यादी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दाखवून कुस्तीगीर संघांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री पंढरीनाथ सीताराम ढोणे बापू, अध्यक्ष, कल्याण डोंबिवली परिसर कुस्तीगीर संस्था, माननीय श्री सुभाष चंद्रकांत ढोणे तात्या, सचिव, कल्याण डोंबिवली परिसर कुस्तीगीर संस्था, तसेच माननीय श्री सुरेश म्हात्रे सर, संस्थापक अध्यक्ष, एंजल इंग्लिश स्कूल, चिंचपाडा, कल्याण पूर्व यांनी आलेल्या पाहुण्यांचे यथोचित स्वागत करून मान्यवरांचे शुभहस्ते निवड झालेल्या संघाचे अभिनंदन केले.
तुम्हाला सर्वांना सूचना आहे, कोणी बोलू नका, फक्त कोचनीच बोलायचं आहे. सर्वांच्या भेटतील अशी कुस्ती आहे.
ह्या कुस्त्या चालू आहेत आमच्या स्कूलमध्ये, एंजल स्कूलमध्ये. बरोबर घ्या का?
दुर्वेश साईनाथ फुलोरे आणि आदित्य दयानंद पवार नांदिवली अशी ही 40 किलो वजन गटाची कुस्ती आखाड्यामध्ये चालू आहे. यानंतर होणारी कुस्ती नयन अभिमन्यू फुलोरे डावल. यानंतर होणारी कुस्ती 40 किलो वजन गट, हर्ष पिंट्या घनसोलकर रेड कास्ट्यूममध्ये यायचं आहे आणि दीपक गायकवाड तिसगाव ब्लू कास्ट्यूममध्ये तयार राहायचं आहे. वॉर्मअप करून आपण तयार राहा. तदनंतर होणाऱ्या कुस्त्या.
हा, चल, शाबास. आतून हात टाक. हात काढून घे. हा, शाबास. हा, आतून टाक. हा, आता लागतो बघ. लागला बघ. हा, शाबास. खेच, खेच, खेच. लागला, लागला. चल. हा, चल. या साईडला. पाय लांब कर.
सर्वजण बोलू नका.
चल, शाबास. हा, चल. हा, सोड नको, चल.
आपल्याला या आखाड्याची शिस्त राखायची
चल, चल. हात सोडायचा नाही. हा, चल. चल, चल, चल. थांबू नको, चल आधी. चल तू. हा, निघाला बघ. हा, निघाला. शाबास. मार. हा, चल, निघाला, निघाला. मागे निघाला. चल, हा. शाबास.
अरे, सर्वांनी बोलू नका.
पाय टाकून ठेव, पाय टाकून ठेव. हा, हात टाक, हात टाक. हा, शाबास. निघाला, निघाला. चल, चल, टाईट राहा.
आदित्य दयानंद पवार या कुस्तीला आशीर्वाद देण्यासाठी आमचे प्रमुख पाहुणे विलास भाईशेठ, तसेच श्रीराम पाटील सर, सुनील.
हा, शाबास, बरोबर, चल. हा.
हे बघा, चालू असलेली कुस्ती.
हा, चल. हा, शाबास. चल, चल, लागते.
आणि ही नेहमी फायनल.